अंबरनाथ-डॉ बाबासाहेब आंबेडकर नगर, रोहिदास गल्ली येथे सोनवणेच्या घरामध्ये मोटर चालू असताना लाईट गेली होती आणि अचानक लाईट आल्यामुळे मोटर जळून सर्व घरामध्ये आग पसरली.
आंबेडकर नगर येथे सोनाण्याच्या घराच्या इथे स्पार्किंगमुळे आग लागलेली आहे.
आजूबाजूचा धोका टळला.
पूर्ण घरात आग पेटलेली दिसते, धूर आहे.
CIP न्यूजचे सुनील वाघमारे तथा माजी नगरसेवक सुनील वाघमारे यांना नागरिकांनी फोन केल्यानंतर स्वतः जाऊन धावपळ करून MSEBला कॉल करून आणि फायर ब्रिगेडला कॉल करून त्या ठिकाणी MSEB आणि फायर ब्रिगेडचे लोक आग आटोक्यात आणली आणि दार तोडून आत घुसून त्यांनी पाहणी केली तेव्हा आजूबाजूच्या ठिकाणी धोका टळला.
लाईट जेव्हा चालू झाली 11 वाजताच्या दरम्यान तेव्हा इथे आग लागलेली आहे. स्पार्कमुळे आग लागली आहे. आतमध्ये पूर्ण धूर आहे, घराला टाळं होतं. पूर्ण धूर येते.
अरे सुनील वाघमारे वाघ शिकव ना.
आले का?
अरे मैं ना लाईट शिकव ना.
वरती पण, वरती पण माझ्या वरती. आंटी बोलले तेच जळले, मोटर जळली. हे पूर्ण धूर येतोय. इथं शॉर्ट सर्किट झाला होता, मीटर जळालंय पूर्ण, त्यामुळे पूर्ण धूर धूर झालेला आहे. मोटर जळाल्या कारणाने इथे आग लागलेली आहे.
चला चला.
चल, चल, चल.
अरे वायरिंग जळाली वाटतं.
वायरिंग जळाली ना. आंबेडकर चौकात आग लागली होती. फायर ब्रिगेडची माणसं आली, गाडी येता येत नव्हती म्हणून माणसं आले. ते धूर येतो ना तिकडे जा, ते धूर येतो बघ तिकडे. सुनील वाघमारेचा पाठपुरावा आहे. रोहिदास गल्ली ते आग लागली होती, गाडी आली नाही पण माणसं आली त्यांची फायर ब्रिगेडची अंबरनाथ नगरपालिका. MSEBचे पण कर्मचारी यांना बोलवून घेतलेले आहे. पुढे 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 पुढच्या ह्याच्यात आणि कॉल केल्यानंतर फायर ब्रिगेड आणि MSEBला बोलून या ठिकाणी अंबरनाथ नगरपालिके फायर ब्रिगेडची माणसं, अग्निशामक दलाचे तसेच MSEBचे कर्मचारी या ठिकाणी बोलवून घेतलेले आहे. फायरची पण गाडी आलेली आहे इथे.
हा आहे, चालतंय.
अंबरनाथ नगरपालिकेची अग्निशामक दलाची पण गाडी ह्या ठिकाणी आली, त्यांनी आटोक्यात आणला आणि आता परत चाललेले आहे.